इंजन कशाचं आहे? चला किती काय ते जरा एक मिनिट.
चल रहा था ना, अभी चल के
एक मिनिट, एक मिनिट.
रिवर्स गिअर एक.
आबा, चालू करून दाखवाले. आपण आज आहोत औसा शहरामध्ये. औसा शहरामध्ये आपण आज बघत आहोत एक बदाम शेकचा या ठिकाणी गाडा आहे आणि तो कशा पद्धतीनं त्यांनी बनवलेला आहे. हे इथं चावी आहे. इसमें इंजन किसका यूज किया है?
मोटरसायकल.
हे मोटरसायकलच्या इंजिनवर. आता हे मोटरसायकलच्या इंजिनवर कसं बनवलेलं आहे बघा. हे समोरचा गेअर आहे, रिव्हर्स गेअर पण इथंच आहे. हे सीट बनवलेलं आहे, स्टेअरिंग आहे.
कोण है?
व्हिडिओ बनणार.
वीडियो बना रहे हैं।
हे अशा पद्धतीनं हे गाडा बनवलेला आहे मोटरसायकलच्या इंजिनपासून.
हाँ, आयुष्मान.
मोटरसायकलच्या इंजिनपासून हे पहा, तुम्ही पाहतात.
नीचे नीचे का 1 लाख. हाँ, चैनल को सब्सक्राइब करें. ब्लॉग बना रहे ना. हाँ, लाइक करें, फॉलो करें, सब्सक्राइब करें, शेयर करें.
हे तुम्ही पाहू शकता, मोटरसायकलच्या इंजिनपासून हे कशा पद्धतीने बनवलेलं आहे. हे मोटरसायकलचे इंजिन आहे. हे इंजिनपासून हे कसं कशा पद्धतीचं बनवलेलं आहे. स्टेअरिंग आहे, बसण्यासाठी सीट आहे आणि अशा पद्धतीचं हे बनवलेलं आहे. का असे बनागले? राजस्थान. एकदम सुंदर, आकर्षक अशा पद्धतीचं हे गाडा.
Like, subscribe, share please.
ते पण ते आपल्या पण हे महत्वाचं आहे.
या ठिकाणी ब्रेक आहे का बा?
ब्रेक.
या ठिकाणी ब्रेकचे ॲडजस्ट आहे.
नीचे नीचे.
ही महत्वाचं.
वो हरियाणा से आता है.
हरियाणा से
लेकिन वो
हे काय?
क्या पडला हुआ?
हे काय आबा? आबा, हे काय?
मैं भी इधर था, गाड़ी में बेच के दिया.
ते रिवर्स गिअर आहे, ते रिवर्स आहे.
हे मोटरसायकलच्या इंजिनला अशा पद्धतीने इथं ह्या रिव्हर्स गिअर केलेला आहे आणि पुढचा पण गिअर केलेला आहे. हे न्यूट्रल आहे.
मिलेगा उसका नंबर तो.
निकालेंगे.
राजस्थानमध्ये बनवलेली ही गाडी आहे. मोटरसायकलचे इंजिन पासून तुम्ही पाहू शकता. या अशा पद्धतीची गाडी आपल्या औसा शहरामध्ये आलेली आहे. बदाम शेख. तर या अशा पद्धतीची गाडी आहे. तुम्ही पाहू शकता मोटरसायकलच्या इंजिन पासून हे कशा पद्धतीचं बनवलेलं आहे. हे बसण्यासाठी सीट कव्हर आहे, स्टेअरिंग आहे.